Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आहे की ज्याच्यामध्ये असं जावं लागेल, तुमचा चेहरा दिसला नाही.
वायू आणि ध्वनी प्रदूषण कमी होणार असल्यामुळे पर्यावरणाचं देखील रक्षण होणार आहे. अशा या लोकोपयोगी महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या टीबीएमच्या लॉन्चिंगचा शुभारंभ माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नुकताच झालेला आहे. या प्रकल्पामुळे मुंबईतील
अतिशय महत्वाचा असा हा अर्बन टनेल असणार आहे की ज्याच्यामध्ये आपण ईस्टर्न फ्रीवेला कोस्टल रोडशी जोडतो आहोत आणि पुढच्या काळामध्ये कोस्टल रोडनी येऊन या ऑरेंज गेट टनेलचाही ते उपयोग करू शकतील, जेणेकरून लवकरात लवकर अगदी कमीत कमी वेळात ते एअरपोर्टपर्यंत पोहोचू शकतील. आणि म्हणून मला असं वाटतं एक महत्वाचा टप्पा आज मुंबईच्या ट्रॅफिकच्या दृष्टीने आपण पूर्ण केलेला आहे.
हो. आता काय दिसतंय इकडे? आता काय आता काय म्हणजे काय काम नसलं तरी फक्त हसत राहायचं असं काय आता? अरे तुम्ही सगळे प्रश्न तुमचे, उत्तर तुमची, पतंग पण तुम्हीच उडवता.